Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार, रामकृष्ण हरी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रश्न तुमचे उत्तर आमचे या भागामध्ये सहर्ष स्वागत आहे. मी Rama Agrotech प्रतिनिधी विक्रम सावंत.
तसेच नमस्कार रामकृष्ण हरी, मी Rama Agrotech प्रतिनिधी निलेश पाटील.
तर शेतकरी मित्रांनो, आपण पाठीमागच्या प्रश्न तुमचे उत्तर आमचे या एपिसोडमध्ये आपण 3 महिन्यापासून केळी वेन होईपर्यंत आपण पाठीमागच्या प्रश्न तुमचे उत्तर आमचे या भागामध्ये आपण भाग बघितला होता. तर आज या एपिसोडमध्ये आपण केळी वेन झाल्यापासून ते हार्वेस्टिंगला केळी येईपर्यंत याच्यामध्ये जे काही अडचणी असतील, प्रॉब्लेम असतील, त्याविषयी आपण आज या एपिसोडमध्ये चर्चा करणार आहोत.
तर शेतकरी मित्रांनो, या भागामध्ये आपण केळीची वेन झाल्यानंतर ज्या प्रमुख अडचणी शेतकऱ्यांसमोर येतात त्याविषयी आपण या भागामध्ये पूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामध्ये एक समान वाढ होणं, फ्रूट केअर कसं करायचं, वादी कशी लांब पडेल याची काळजी घेणं, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल कसा उत्पादन करायचा याच्याविषयी आपण या भागामध्ये पूर्ण माहिती घेणार आहोत.
तर शेतकरी मित्रांनो, केळी या पिकामध्ये जर आपल्याला एक्सपोर्ट क्वालिटीचं उत्पादन जर काढायचं असेल तर हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, Rama Agrotechचा ऑफिशियल यूट्यूब चॅनल ज्या शेतकरी मित्रांनी जर अजून कोणी सबस्क्राईब केला नसेल, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनाला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला दर व्हिडिओ पडला की आपल्याला नोटिफिकेशन येईल.
चला तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या विषयाला सुरुवात करूयात.
तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील केळी सगळ्यात जास्त केळी एक्सपोर्ट करणारा जिल्हा म्हणजे आपला सोलापूर जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामधील सगळ्यात जास्त एक्सपोर्ट करणारा तालुका करमाळा या तालुक्यामध्ये आपण आज केळीच्या प्लॉटमध्ये आलो आहोत.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण करमाळा तालुक्यातील मुक्काम पोस्ट लवे या गावी श्री अजिनाथ धनंजय खबाले यांच्या केळीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तरी या प्लॉटला पूर्णपणे सर्व नियोजन Rama Agrotechचं शेड्यूल सगळं वापरलेलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण पाठीमागील प्रश्न तुमचे उत्तर आमच्या या भागामध्ये केळी पिकाचं 3 महिने झाल्यापासून वेन होईपर्यंत आपण बघितला होता एपिसोड. तर या एपिसोडमध्ये आपण कमळ बाहेर पडल्यापासून ते केळी बाग हार्वेस्टिंगला येईपर्यंत कोणकोणती काळजी घेतली पाहिजे या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत.
तर या भागातील आपला पहिला मुद्दा केळी बागेची एक समान वेन होणं. तर एक समान वेन होण्यासाठी रोपं लावल्यापासून सुरुवातीपासून नियोजन योग्य पाहिजे. रोपांची एक समान वाढ झाली म्हणजे प्लॉटची येन एक समान होते. जर वेन एक समान झाली तर माल देखील क्वांटिटीमध्ये निघतो. तर बऱ्याच शेतकऱ्यांची एक समान वेन होत नाही. तर सर, एक समान वेन होण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे?
तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे एक समान वेन होण्यासाठी पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं पहिल्या दिवसापासून केळीची वाढ व्यवस्थित पाहिजे. वाढ जर व्यवस्थित झालं तर एक समान वेन होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बघायला गेलं तर केळीची जर एक समान वेन झाली तर ज्यावेळेस आपण बागेची हार्वेस्टिंग करतो तर त्यावेळेस मालाची क्वांटिटी जी निघते ते 5 टन, 10 टन, 8 टन असे एक गाडी जर भरली तर मालाला सुद्धा 1 रुपया 2 रुपये एक्सपोर्ट करणारा माणूस वाढवून देतो. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपलं रेग्युलर रामा ॲग्रोटेकचं केळी स्पेशल बायोसमृद्धी, रूट मॅजिक, मायक्रोन्यूट्रन हे जर प्रॉडक्ट दर 15 ते 20 दिवसाला जर गेलं तर झाडाची एक समान वाढ होते, बुंद्याची साईज होते, दोन पानात अंतर पडतं, त्यामुळे घड सुद्धा एक समान वेन होतात. त्याच्याच बरोबर रामा 05234 आपण देऊ शकता, रामा 06020 देऊ शकता, पोटॅशियम शोनाईट आहे, रामा RND म्हणून आहे. या जर सर्व प्रॉडक्टचा जर वापर जर झाला आपल्या प्लॉटला तर केळीच्या प्लॉटची एक समान वेन होते, दोन फण्यांमध्ये अंतर पडतं. आज आपण इथं समोर बघू शकताय की ह्या गडाचे आज फुल कमळ पूर्ण उमलून बाहेर पूर्ण फण्यांची संख्या उघडलेली आहे. तर आपण आज बघू शकताय की कशा पद्धतीने केळीची आणखीन कमळ हे कमळ मोडलेलं नाही. आज आपण बघू शकताय दोन फण्यामधील अंतर, केळींची संख्या. अशा जर रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनांचा जर वापर केला तर ह्या रिझल्ट आपण बघू शकताय. तर सर, आपण एक समान वेन कशी झाली पाहिजे हे आता मुद्दा बघितला, तर मला सांगा सर की वेन झाल्यानंतर पूर्ण बागेची घडाची काळजी कशी घेतली पाहिजे हे आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
तर सरांनी खूप चांगला प्रश्न विचारलेला आहे. तर शेतकरी मित्रांनी वेन झाल्यानंतर गडाची व्यवस्थित काळजी घेतली गेली पाहिजे. त्यामध्ये पावसाळ्याच्या दिवसात विशेष करून मच्छरचा प्रादुर्भाव केळी गाड्यांवरती जाणवतो, तर त्यासाठी मच्छर चावू नये त्यासाठी योग्य फवारणी घेतल्या गेल्या पाहिजेत. त्यानंतर पावसाळ्याच्या दिवसात तांबूर नावाचा प्रादुर्भाव घडावरती आढळतो, तर त्यासाठी योग्य वेळी कीटकनाशक, बुरशीनाशक याच्या फवारण्या घेतल्या गेल्या पाहिजेत. आणि घडाची वेन झाल्यानंतर पहिल्या अवस्थेत ज्यावेळेस वादी कवळी असते त्यावेळेस त्याच्यावरती वादी लांब होण्यासाठी फवारणी केली गेली पाहिजे. त्याच्यामध्ये आपलं रामा ॲग्रोटेक कंपनीचं रामा कॅल्बोर आणि सायझर याची तुम्ही फवारणी घेऊ शकता. आपलं लिक्विडमधील स्प्रेचं 13-045 याची फवारणी आपण घेऊ शकतो. त्यानंतर मालावरती केळीला चोच निघू नये यासाठी आपण 13-045 बरोबर झिंक याची सुद्धा आपण स्प्रे घेऊ शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे घडाची जशी आपण काळजी घेतो त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एक अडचणीचा असा असतो की केळीच्या शेंड्याला एक चोच नावाचा प्रकार निघतो. जर त्याला झिंकची कमतरता जर असेल तर केळीला शेंड्याला इथं असा चोचीसारखा आकार तयार होतो. जर आपण रामा ॲग्रोटेकचं रामा चिलेटेड झिंक जर सोडलं तर तो जो शेतकऱ्यांना चोचीचा प्रादुर्भाव येतो तो येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा आपण जो घड बघतो, घडाची पूर्ण वेन झाल्यानंतर जी फण्यांची संख्या असते, सगळ्यात महत्त्वाचं फण्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित केलं पाहिजे. जिथं 12, 14, 15 जे फण्या पडतात तिथं एक्सपोर्ट जर शेतकऱ्याला करायचा 100% विचार करूनच ते 10 फण्यापर्यंत फण्याचं मॅनेजमेंट ठेवलं पाहिजे. तुम्ही इथं बघू शकता शेतकरी मित्रांनो, फण्यांची संख्या किती पडली आहे. जर जेवढ्या फण्या जर पडतील तेवढ्या जर शेतकरी बांधवांनी जर फण्या ठेवल्या तर घडाचं पूर्णपणे वाढ होऊ शकणार नाही. किंवा सगळ्यात महत्त्वाचं गडाचा शेप जो आहे तो व्ही शेप होतो किंवा बकेटसारखा खाली जो आकार आहे हा गडाचा असा निमुळता होतो तो व्ही सारखा. जर आपण फण्यांची संख्या 10 पर्यंत जर ठेवली तर जो व्ही शेप होतो किंवा केळीची वादी खालचे लांबत नाही, फण्याचं वजन भरत नाही, फण्या पोचत नाहीत. त्याचा जो अडचणीचा विषय म्हणजे फण्यांचं जर मॅनेजमेंट जर व्यवस्थित केलं तर तो त्या अडचणीला सामोरं जावं लागणार नाही शेतकऱ्यांना. आणि त्याच्यानंतर जर आपण फण्यांची संख्या 10 जर ठेवली तर हे कमळ कधी मोडलं पाहिजे? जिथपर्यंत फण्या निघाले तिथपर्यंत साधारणपणे एक 6 इंचापर्यंत जर कमळ खाली येऊन दिलं आणि तिथून जर मोडलं तर महत्वाचा मुद्दा म्हणजे फणीला चिटकून जर कमळ जर मोडलं तर त्याच्यामध्ये दांडा जो असतो केळीच्या घडाचा, तो दांडा बुरशी लागून कुजला जातो आणि आतून पोकळ बनतो. तो पोकळ बनला तर ती शेवटच्या फण्यांना अन्नद्रव्यांची पोहोच व्यवस्थित होत नाहीत. आणि जर तिथं 6 इंच जर अंतर ठेवून जर कमळ मोडलं तर तो शेवटच्या फणीला वरून घडापासून पूर्ण अन्नद्रव्य येतात.
तर शेतकरी मित्रांनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे घडाला जर कुठं पान आडवं येत असेल तर ते पानं व्यवस्थित काढून घेतली पाहिजेत. काय होतं की वाऱ्यामुळं जर समजा झाड हललं तर पानामुळं त्याच्यावरती केळीवरती स्क्रॅचेस येतात आणि तो माल आपल्या एक्सपोर्ट क्वालिटीला चालत नाही. तर त्यासाठी जिथं अशी पान आडवे येत असतील तिथं असं हाताने असं मारून ते पान आपण वाकवू शकतो, किंवा थोडं पान जर आडवं येत असेल तर ते आपण इळ्याच्या साहाय्याने किंवा कशाच तरी साहाय्याने ते काढू शकतो. पानाचं व्यवस्थित जर असं व्यवस्थापन केलं तर गडावरती स्क्रॅचेस वगैरे येत नाहीत, गडाला इजा होत नाही.
सर, आपण गडाचा आत्ता पान गडसाप कसा केला पाहिजे दाखवलं, तसंच ह्या फण्यांचं मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे किंवा कमळ कसं आपण शेतकरी बांधवांना करून दाखवा की फण्या.
तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो फ्रूट केअर. तर फ्रूट केअर कसं गेलं पाहिजे, कसं केलं गेलं पाहिजे? तर फ्रूट केअरमध्ये केळीमध्ये काय होतं, ज्यावेळेस 9, 8, 9, 10 फण्या निघतात त्यावेळेस एक मोठं केळ निघतं आणि त्या फणीमध्ये बाकीच्या बारीक संख्या निघते. तर म्हणजे त्याला अंगठा बोलतात आपलं. तर त्यामध्ये ज्या फणीमध्ये अंगठा निघलाय त्या फणीमध्ये ते एक केळ ठेवून बाकीची अशी केळी सगळी काढून घ्यायची आणि 1 ते 2 केळी असं आपण ठेवू शकतो आणि खाल्ली स्वच्छता पूर्ण करून घ्यायची. आणि त्याच्यामध्ये जे ह्या जिथं अंगठा निघलाय त्याच्यावरची एक फणी आपण अशी डायरेक्ट काढू शकतो. आणि त्याच्यानंतर <coughs> जी आपण शेवटची फणी ठेवणार आहे तर त्या फणीपासून खाली एक 5 ते 6 इंच अंतरावरती आपल्याला कमळाचा दांडा मोडायचा आहे. तर अशा रीतीने इळ्याने किंवा आपण असं हाताने देखील असं मोडू शकतो. तर इळ्याने मोडलेलं बेस्ट राहतं. तर ज्यावेळेस आपण फ्रूट केअर करत असतो, ज्यावेळेस आपण गाड्यांचे कमळं मोडत असतो त्यावेळेस आपण एक 10 ते 12 दिवसातून ज्यावेळेस प्लॉटमध्ये 250-300च्या वरती ज्यावेळेस संख्या आपल्याला सापडेल तर त्या दिवशी आपण 10-12 दिवसातून एकदाच फक्त 250-300 कमळं एकाच दिवशी मोडायचं. ह्याचा फायदा असा होतो की तिथून पुढं 3 महिन्याने आपल्याला जेवढे आपण ते कमळं मोडलेले आहेत ते आपल्याला हार्वेस्टिंगला एकाच दिवशी सापडतात. तर सर, आपण फ्रूट केअर योग्य रीतीने केल्यानंतर याच्यामध्ये अजून केळी बागेमध्ये काय काळजी घेतली गेली पाहिजे?
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या वेन झालेल्या गडासाठी शेतकरी बांधव स्कर्टिंग बॅग घालू शकतात. स्कर्टिंग बॅग वापरल्याने काय होतं, गडाला मच्छर चावण्यापासून संरक्षण मिळतं आणि मच्छर चावत स्कर्टिंग बॅग घातल्यामुळे गडाला चमक शायनिंग राहते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते मच्छर चावू शकत नाहीत बॅगमुळे.
संरक्षण होतं, संरक्षण होतं.
तर शेतकरी मित्रांनो, स्कर्टिंग बॅग घातल्यामुळे आणखीन एक काय फायदा होतात ते सांगतो तुम्हाला. स्कर्टिंग जर बॅग पावसाळ्यामध्ये जर घातली, पावसाळ्यामध्ये पाऊस कंटिन्यू पडत असतो आणि जर कंटिन्यू जर पाऊस राहिला, जिथं केळीची बेंड आकार आहे वाकडा असा आठसारखा, तर तिथं पाणी साठलं जातं आणि तिथं स्कॉर्चिंग येतं, तांबेरा नावाचा रोग पडतो. जर आपण स्कर्टिंग बॅग घातली तर ते घडावरती पाणी पडण्याचा विषयच येत नाही आणि न पाणी पडल्यामुळं तांबेरा रोगापासून बी आपला केळीचा घड वाचू शकतो. आणि हिवाळ्यामध्ये दुसरा एक फायदा असा होतो, चिलिंगनं शेतकरी हैराण झालेला असतो, चिलिंगपासूनही संरक्षण होऊ शकतं स्कर्टिंग बॅगमुळे. आणि शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपण फ्रूट केअर करतो, गडाचं कमळ मोडत असतो, ज्यावेळेस आपण 10 ते 12 दिवसातून एक दिवशी काय 200-300 कमळ मोडणार असतो, त्यावेळेस आणखीन एक जर शेतकरी बांधवांनी काळजी घेतली, जर आपण 10 दिवसातून कमळ मोडलं, एक साधारण 200 300 250 जे काय कमळ मोडणार आहे, असं फणी काढून शेवटची एक केळ ठेवून ज्यावेळेस आपण कमळ मोडतो, 10 दिवसातून एकदा प्रत्येक वेळेस 10 दिवसाला जर प्रत्येक रंगाचा जर दोर लोकर जर बांधली, लाल, हिरवी, पांढरी, निळी, जर काय होतं हे केल्यानं फायदा एक होतो, कवळा आपला घड तुटला जात नाही. म्हणजे ज्या दिवशी आपण लाल कलरचा धागा त्या लोकर बांधलेली आहे, त्या पहिली गाडी काढताना लाल रंग ज्या घडांना बांधलेला आहे, आपण डोळं झाकून तो घड हार्वेस्टिंग करू शकतो. हा एक फायदा होतो फ्रूट केअर करताना जर कलरचा धागा किंवा लोकर जर बांधली तर.
तर शेतकरी मित्रांनो, आपली पूर्ण बाग निसवण झाल्यानंतर त्यानंतर आपण बागेची पूर्ण निसवण झाल्यानंतर Rama Agrotech कंपनीचं आपण वादी लांबवण्यासाठी रामा कॅल्बोर सायझर याची फवारणी घेऊ शकतो, 13-0-45 झिंक याची फवारणी घेऊ शकतो. आणि त्याचबरोबर आपण ड्रीपद्वारे Rama Agrotech कंपनीचं बायोसमृद्धी केळी स्पेशल 13-0-45 वादी लांब करण्यासाठी आणि 0-60-20 बायोसृष्टी, सायझर, रूट मॅजिक, मायक्रोन्यूट्रन, झिंक, रामा कॅल्बोर हे सर्व प्रोडक्ट आपण ड्रीपद्वारे सोडू शकतो. याचा निश्चितच शेतकरी मित्रांना फायदा होईल आणि आपला माल एक्सपोर्ट क्वालिटीचा निघेल.
तर शेतकरी मित्रांनो, Rama Agrotechची जैविक उत्पादने वापरून आपण याच्या पाठीमागे वर्ष, 2 वर्ष, 3 वर्षापूर्वीपासून आपण प्रॉडक्ट वापरत आहे केळी बागेला. तर शेतकरी बांधवांनी Rama Agrotechची जैविक उत्पादने वापरून केळी हा एक्सपोर्ट सुद्धा केलेली आहे. याचे व्हिडिओ Rama Agrotechच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती आपण जाऊन पाठीमागचे काही बघू शकता. आणि जे प्लॉट एक्सपोर्ट झालेले आहे ते इराण, इराक, दुबई यासारख्या देशांमध्ये Rama Agrotechची जैविक उत्पादने वापरून एक्सपोर्ट सुद्धा झालेले आहेत. याच्या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांना जर कोणत्या शेतकऱ्याला आणखीन काय समस्या, शंका, अडचण येत असतील तर Rama Agrotechचा कस्टमर केअर नंबर 9527914312 या नंबरवरती आपण आपली समस्या, अडचण काय व्हॉट्सअपला किंवा कॉल करून आपण अधिक माहिती घेऊ शकता.
तसेच शेतकरी मित्रांना जर आपल्या Rama Agrotech कंपनीचे प्रोडक्ट पाहिजे असेल तर प्रत्येक तालुक्यामध्ये आपले Rama Agrotech कंपनीचे प्रतिनिधी शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन पूर्ण मार्गदर्शन करून आपले प्रोडक्ट पोच करत आहेत. तरी ज्या शेतकरी मित्रांना Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरायचे असतील त्यांनी कंपनीच्या कस्टमर केअर नंबरवरती त्यांचं नाव, पूर्ण पत्ता मेसेज करावा. नंतर त्यांना त्या भागातील प्रतिनिधींचा नंबर दिला जाईल आणि ते प्रतिनिधी तुम्हाला तुमच्या बांधावरती येऊन मार्गदर्शन करतील.
तर शेतकरी मित्रांनो, आजचा केळीचा एपिसोड क्रमांक 3 मध्ये आपण वेन सुरू झाल्यापासून ते माल फुगवणीपर्यंत पाहिलं. तर असाच पुढच्या रविवारचा जो एपिसोड येईल त्या एपिसोडमध्ये आपण केळी लाईव्ह हार्वेस्टिंग पाहणार आहोत की Rama Agrotechची जैविक उत्पादने वापरल्यानंतर केळीचे घड वजन किती भरतं, फण्या किती पडतात, वादी कशी पडते, हे लाईव्ह आपण पाहणार आहोत.
तरी शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आभारी आहे.
तर शेतकरी मित्रांनो, भेटू आपण पुढील भागामध्ये. प्रश्न तुमचे उत्तर आमचे, रविवारी ठीक दुपारी 12:30 वाजता. शेतकऱ्यांचा सगळ्यांचा आवडता कार्यक्रम म्हणजे प्रश्न तुमचे उत्तर आमचे, पुढील रविवारी ठीक दुपारी 12:30 वाजता. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.